अमरावती येथील एनसीसी ग्रुप मुख्यालयात मियावाकी वन लागवड मोहीम ५ जून २०२५. अमरावती येथील एनसीसी ग्रुप मुख्यालयाने आज जागतिक पर्यावरण दिन 2025 साजरा करण्यासाठी त्यांच्या परिसरात मियावाकी वन वृक्षारोपण मोहीम आयोजित केली. या कार्यक्रमाला अमरावतीचे पोलीस आयुक्त श्री अरविंद चावरिया आणि अमरावती येथील एनसीसी ग्रुप मुख्यालयाचे कार्यवाहक गट कमांडर कर्नल धर्मवीर सिंह, सेना पदक आणि इतर वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांची उपस्थिती लाभली.